आपण कालचा व्हिडिओ घेतला शोल्डरवर, म्हणजे शोल्डरचा आपल्याला खालचा म्हणजे मायनस पॉईंट किती घ्यायचा त्यावर मी डिटेलमध्ये कालचा व्हिडिओ तुम्हाला सांगितला आहे. आज आपण बघणार आहोत आर्म होल किती घ्यायचं. आता माझ्या अंगावरची जवळजवळ ही तीन इंचच बाही आहे, पण मग ही कशी करायची मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ सांगेनच. पण आपल्याला आता काय करायचं, आर्म होल कसं चेक करायचं, तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला आर्म होल काढता येत नाही. तर आर्म होलचा एक सोपा फॉर्म्युला पण आहे. आर्म होलचा आपला म्हणजे आपल्या छातीचा जो भाग आहे त्याला भागिले सहा करायचं, किंवा मग आता तुम्हाला भागिले नसेल समजा तर डिवायडेड सिक्स करायचं आणि त्यामध्ये प्लस वन करायचं आणि मोजून घ्यायचं कधी पण आर्महोल. पण आपण जर स्वतःच मोजत असेल तर या ठिकाणी असं ठेवायचं आणि या ठिकाणी असा आर्महोलचा भाग मोजून घ्यायचा आपला परफेक्ट किती आहे, कारण आपला आर्महोल जो आहे त्यावर भरपूर कशी कटिंग डिपेंड असते. तर आता हा आहे माझा अठरा. तर ज्यावेळेस आपण कटिंग करू त्यावेळेस याचा फ्रंट साईडचा निम्मा आणि बॅक साईडचा निम्मा असा आपला आर्महोल आला पाहिजे आणि तो पण आपण परफेक्ट असा मोजून घेतला पाहिजे. आणि या ठिकाणी घड्या अजिबात पडलेल्या नाहीत माझ्या ब्लाऊजला, पण तुम्ही बघू शकता, का फक्त थोडंसं सैल आहे त्यामुळे वाटतंय तसं, पण या ठिकाणी अजिबात सैल झालेलं नाही आहे. तर या ठिकाणी फ्रंटच्या घड्या कशा कमी करायच्या, ज्यावेळेस आपण या बाजूची जी आपली रेस असते रेष असते या बाजूची आणि या बाजूची जी रेष असती तर ती पूर्ण रेष आपली का या टेपने अशी मोजून घ्यायची असते, नेमका हा भाग आपला किती आहे. तर आता माझा हा भाग किती आहे, साडेबारा आहे आणि याचा निम्मा किती होतो तर जवळजवळ सात आणि दोन रेषा वरती होतात. तर ज्यावेळेस आपण माप टाकणार आहोत म्हणजे आर्महोलचं माप टाकणार आहोत त्यावेळेस मग हा भाग त्या ठिकाणी मोजला जातो. तर मी तुम्हाला दाखवते या ठिकाणी बघा, ही आपली झाली ड्रॉइंग. तर आपण हा दिला म्हणजे शोल्डरला मायनस पॉईंट, हा गळ्याचा भाग झाला, हा मुंडाचा भाग झाला. आणि मी तुम्हाला जो फ्रंट क्रॉस दाखवला आत्ता, तर हा पूर्ण जे शोल्डर आहे इथपर्यंत याचं निम्म घ्यायचं या ठिकाणी. समजा सपोज या ठिकाणी आपण इतकं घेतलं निम्म त्याचं, आणि मग या ठिकाणाहून आपला गळ्याचा जो आकार आहे तिथपर्यंत समजा पाचपर्यंत मोजायचं गळ्याच्या बाजूने, आणि या बाजूने इथपर्यंत आपला फ्रंट क्रॉस मोजून घ्यायचा. आणि तो आपला कितीपर्यंत येतो या ठिकाणी इथपर्यंत जरी आला तरी ठीक आहे, किंवा इथपर्यंत आला तरी ठीक आहे, किंवा इथपर्यंत आला तरी ठीक आहे. मग तो फ्रंट क्रॉसचा जो आकार आहे तो या आकाराला या ठिकाणी असा जॉईन करून घ्यायचा, हा सेप या पद्धतीने देऊन घ्यायचा. आपण हा सेप दिला म्हणजे आपलं काय होतं, आपला या ठिकाणी जे घड्या पडणाऱ्या असतात त्या घड्या पडत नाही. आणि म्हणजे आता प्रत्येक माप हे महत्त्वाचं आहे, म्हणजे असं काही डिफिकल्ट वगैरे नाही आहे. हा झाला गळ्याचा भाग, गळा, हा झाला मुंढा. आणि ज्यावेळेस आपण आता त्याचा फॉर्म्युला पण आहे, आता छाती भागिले सहा आणि अगोदर प्लस एक प्लस वन करायचं यामध्ये, आणि जो भाग येईल तो समजा आता माझा अडोतीसचा आहे, अडोतीस भागिले सहा तर किती येणार याचं, आणि याच्यामध्ये प्लस वन करायचं तर याचं किती येतं बरोबर सात पॉईंट तेहतीस येतं याचं उत्तर. म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेशन करून पहा. तर या पद्धतीने याचा फॉर्म्युला आहे. मग त्या फॉर्म्युल्यानुसार आपण आर्महोल टाकून घ्यायचा आणि त्यानंतर आपला ज्यावेळेस आर्महोलचा शेप तयार होईल त्यानंतर आपण मग हा क्रॉस पॉईंट पुढचा जो आपण मोजून घेतला आहे तो घ्यायचा आणि हा आकार थोडासा असा खाली घ्यायचा या पद्धतीने. तुमच्याकडे जर क्रॉस ते असेल तर त्या ठिकाणी बरोबर शेप छान येतो. आता मी एका हाताने दाखवते तुम्हाला, त्यामुळे माझ्या हाताने असा असं ड्रॉइंग येतं या ठिकाणी. हा झाला फ्रंटचा आर्महोल आणि तुम्ही ट्राय करून बघा.
आणि या पद्धतीने तुम्ही फ्रंट क्रॉसचं माप टाकून आणि आर्महोलचं माप टाकून परफेक्ट जर घेतलं तर बरोबर तुमचं ब्लाऊज छान बसेल. तर आता मी सुरुवातीला काय केलं, एक एक पॉईंटनी तुम्हाला व्हिडिओ दाखवते आणि हे पॉईंट क्लिअर झाले म्हणजे मी तुम्हाला पूर्ण कटिंग दाखवणार आणि तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिवता येणार. आणि शिवून तुम्ही काय करायचं, मला फोटो पण त्याचा सेंड करायचा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, म्हणजे माझ्या पण लक्षात येईल मी जे शिकवते ते बरोबर आहेत. माझ्याकडं क्लासच्या भरपूर मुली ट्रेन झालेल्या आहेत आणि तुम्ही जर या पद्धतीने केलं तर तुम्ही पण भरपूर खूप छान प्रमाणात ब्लाऊज शिवायला सुरुवात करता. आणि तुम्हाला जर ब्ला आणखी याच्यावर माहिती हवी असेल शोल्डरवर तर आपला कालचा व्हिडिओ आहे. त्यानंतर फिनिशिंगसाठी जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला याच्या अगोदरचा पण एक व्हिडिओ आहे लायक्रा पेस्टिंग म्हणून, त्यावर फ्युजिंग आपण प्रेस करून त्याने ब्लाऊज शिवलेला आहे. आणि आत्ताचा एक कालचा परवाचा आपला बस्ट पॉईंट किती आहे ते आपण त्या त्यामध्ये दाखवलेलं आहे. आता माझी स्लीव छोटी आहे, मी तुम्हाला प्रत्येक स्लीवचं ड्राफ्टिंग पण दाखवेल. तीन इंचाची स्लीव्ज असते, त्यामध्ये आपण अटॅच करून खालच्या बाजूने अर्धा इंच राहतं आणि आपण हातवरती केला का त्यामधून सगळं म्हणजे अंडर आर्म्स दिसतात आपले. तर त्यासाठी पण काय करायला पाहिजे त्याचे पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर असेच कंटिन्यू राहा, तुम्हाला प्रत्येक बारकाईने प्रत्येक गोष्ट शिकायला मिळेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा मला.